मित्रो नमस्कार. चमत्कारिक घटना जी भारताच्या इतिहासात घडून गेलेली आहे त्याबद्दल बोलावं. खरं तर या घटनेबद्दल मी काही वर्षांआधी पहिल्यांदा जेव्हा ऐकलं तेव्हा मला आश्चर्य वाटलंच, पण त्यानंतर सवयीनं मी त्यामागची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी थोडंसं खोदकाम केलं होतं. भारताच्या आयर्न लेडी श्रीमती इंदिराजी यांच्याबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्ही जेव्हा जाणून घेण्याचा प्रयत्न करता तेव्हा अनेकविध पदर उलगडत जातात त्यांच्या व्यक्तिमत्वाचे, त्यामागचे अनेक कंगोरे सापडत जातात, बऱ्याच आश्चर्यकारक घटना समोर येतात. मोदींनी मणिपूरवर बोलावं यासाठी संसदेत ज्या पद्धतीनं विरोधक आक्रमक झाले होते, खरं तर अविश्वास प्रस्ताव ज्या कारणांसाठी मांडला गेला त्यामागचं खरं कारण हेच होतं की पंतप्रधान मोदींनी मणिपूरवर आपला स्टँड क्लिअर करावा, आपली भूमिका स्पष्ट करावी. संसदेत विरोधकांना अमित शहांनी आड्यात घेतलं, धू धू धुतलं आणि तेव्हाच हे स्पष्ट झालं की मोदी जेव्हा संसदेत येतील आणि आपली भूमिका मांडतील तेव्हा विरोधकांना पळता भुई थोडी करून सोडतील. झालंही तसंच. काल पप्पूने आकांड तांडव केलं, मेरी एक माँ यहाँ बैठी है, दूसरी माँ को मार डाला वहाँ मणिपूर में. तर जोश जोशमध्ये भारत मातेबद्दल अवमानकारक शब्द वापरून गेलेल्या राहुलला लोकसभा अध्यक्षांनी समजही दिली की जरा सांभाळून बोला. राहुलच्या वक्तव्यावर मनातल्या मनात खुश असलेल्या विरोधकांची ही खुशी फार काळ टिकली नाही. राहुलने शेवटी जाता जाता माती खाल्ली, ते फ्लाईंग किस प्रकरण झालं. आता हा जो धिंगाणा सुरू होता त्यावर जेव्हा मोदीजी बोलतील तेव्हा धमाका होणार हे ठरलेलं होतंच. मोदींनी आपल्याकडचा दारुगोळा बाहेर काढण्याआधीच विरोधक डांगीला पाय लावून पळाले. त्यानंतरही ज्या नॉर्थ ईस्टबद्दल मोदींनी बोलायला हवं म्हणून आटापिटा सुरू होता त्या मणिपूरबद्दल थेट न बोलता मोदींनी काही जुन्या गोष्टींना उजाळा दिला. नॉर्थ ईस्टबद्दलच्या मागच्या 3 महिन्यांपासून गळे काढणाऱ्या काँग्रेसी पिलावळींच्या जन्मदात्यांची, आजाची आजीची कुंडलीच मांडली. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू कसे पळपुटे होते याचं एक उदाहरण जे मोदीजींनी सभागृहात मांडलेलं नाही पण मी वाचलेलं आहे, तेही मला इथे सांगावंसं वाटतं. ते म्हणजे हा माणूस जबाबदाऱ्या पेलायला सक्षम जर नव्हता तर यानं का पंतप्रधान पदासाठी एवढ्या दिग्गजांचे पत्ते कापले? मोहनदासाच्या कानाला लागून करमचंद छाप जासूसी केली आणि नेताजींपासून सरदार पटेलांसकट डॉक्टर आंबेडकरांनाही लांब कसं केलं गेलं हे आपण पाहिले, वाचले. नॉर्थ ईस्टची ईशान्येकडची राज्य ही चीनी साम्राज्य विस्ताराच्या सावटाखाली येणारच, तेव्हा त्या युद्धप्रसंगाला तोंड कसं द्यायचं या कचखाऊ विचारांनी घाबऱ्या घुबऱ्या झालेल्या नेहरूंना या राज्यांचं हिंदुस्थानात होत असलेलं विलिनीकरण नकोच होतं की काय अशी शंका येते.
त्यानंतर कहर म्हणजे आपल्या शेजारचं हिंदू राष्ट्र नेपाळ हे सुद्धा आपली राजेशाही सोडून स्वतंत्र भारताचं एक राज्य म्हणून आपल्या संघराज्यात सहभागी व्हायला इच्छुक होतं. पण नेपाळच्या राजाच्या त्या प्रस्तावाला नेहरूंनी फक्त आपल्यात एवढा मोठा प्रचंड भूभाग सांभाळणं कठीण जाईल, तेवढी आपल्या धमक नाही या भीतीपोटी केराची टोपली दाखवली, चक्क नकार दिला. नाहीतर नेपाळ आज भारताचा भाग असता. पण ज्या ईशान्येकडच्या राज्यांनी स्वतंत्र भारतात स्वतःला सामावून घेतलं त्यांच्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचं धोरण तत्कालीन राज्यकर्त्यांचं होतं आणि त्यामुळेच या राज्यांच्या मूलभूत विकासाची पायाभरणी नीट झाली नाही. आता जे संघर्षाचे क्षण आपण अनुभवतो आहोत त्या संघर्षाची बीजं नेहमी नेहरूंनी पेरलेली आहेत का असाही संशय निर्माण होऊ शकतो. आता मोदींनी ज्या 5 मार्च 1966 सालच्या एका घटनेचा उल्लेख आपल्या भाषणात केला आहे त्यावर जरा सविस्तर बोलूया. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर भारतीय सैन्याने एकदा नाही तर दोनदा सर्जिकल स्ट्राईक केलेला आपल्याला आठवत असेल. एक होतं म्यानमारच्या हद्दीत घुसून, तर दुसरं पाकव्याप्त काश्मीरच्या बालाकोटमध्ये केलेलं. पण 5 मार्च 1966ला भारतीय सैन्यानं, इंडियन एअरफोर्सनं आपल्याच देशांतर्गत सीमेमध्ये, आपल्या सीमेमध्ये मिझोरमसारख्या राज्यावर एअर स्ट्राईक केला होता. असं का केलं होतं हे समजून घेणं गरजेचं आहे. पंतप्रधानांनी या घटनेचा निव्वळ उल्लेख केला आहे, पण त्यामागची पार्श्वभूमी समजून घेणं हे आपलं काम आहे. मिझोरम म्हणजे त्यावेळेच्या आसाम राज्याचाच एक भाग होता. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच इथल्या मिशनरांच्या प्रभावामुळे हा भाग ख्रिस्ती बहुल होता. इथे मोठ्या प्रमाणात बांबूची शेती केली जात होती. बांबू हे एक असं पीक आहे की या बांबूच्या रोपाला आयुष्यभरातून एकदाच फुलं येतात आणि ही फुलं आली की ती फुलं खायला इकडून तिकडून उंदीरही येतात. 1959 साली पहिल्यांदा आसामलगतच्या मिझोरममध्ये बांबूला मोहर आला होता. फुलं लगडली आणि त्यानुसार तिथल्या शेतात उंदरांचं प्रमाण वाढलं. हे उंदीर फक्त बांबूच्या फुलांचा समाचार घेत नव्हते, तर आसपासच्या धान्याच्या शेतातलं पीकही उद्ध्वस्त करू लागले होते. उंदरांचं प्रमाण एवढं भयंकर वाढलं होतं की शेतात एकही कणीस उरलं नाही. शेतकरी या नुकसानीमुळे हतबल झाले होते. पुढच्या 7-8 वर्षात परिस्थितीत कुठलाच बदल झाला नाही. उंदरांचा सुळसुळाट एवढा होता की शेतातलं धान्य संपवलं, घरातला धान्यसाठा, सरकारी गोदामांमधला धान्यसाठा उंदरांच्या भक्ष्यस्थानी पडू लागला होता. या परिस्थितीत मिझोरममध्ये दुष्काळी वातावरण पसरलं होतं. त्या वातावरणाचा फायदा सरकारी बाबू आणि काही कालाबाजारी व्यापाऱ्यांच्या नेक्ससने उचलला. त्यांच्या कालाबाजारीनं जनता त्रस्त झाली होती. लोकांवर उपासमारीची वेळ आली होती. जनता सरकारकडे आशेनं पाहू लागली होती. पण आसामच्या आणि केंद्रातल्या काँग्रेसी सरकारनं मिझो जनतेला दिलासा दिला नाही, त्यांच्या तोंडाला पाणं पुसलं. जनतेच्या मनात एक सुप्त आक्रोश धुमसत होता. त्यात सरकारच्या या सापत्न वागणुकीनं आगीत तेल ओतलं गेलं होतं. दुष्काळात 13वा महिना म्हणतात ना, तसा प्रकार. 1950 पासूनच या भागात मिझो कल्चरल फ्रंट नावाची एक संघटना कार्यरत होती, जी कल्चरल फ्रंटच्या नावाखाली फुटीरतावादी चळवळ चालवत होती. या संघटनेचं प्रॉडक्ट असलेला लाल डेंगा, या लाल डेंगानं जनतेतल्या असंतोषाचं भांडवल करून मिझो नॅशनल फ्रंट नावाच्या संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या माध्यमातून मिझोरमला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी संघर्ष सुरू झाला. लाल डेंगा यांना शेजारच्या राष्ट्रांकडून जे आर्थिक आणि शस्त्रांचं जे साहाय्य मिळत होतं त्यामुळे स्वतंत्र राज्याची मागणी पुढे स्वतंत्र मिझो राष्ट्राच्या मागणीत कन्व्हर्ट झाली. त्यांना भारतापासूनच वेगळं व्हायचं होतं. देशाच्या सार्वभौमत्वाला धोका निर्माण झाला तरीही भारत सरकार डिम्म होतं. फेब्रुवारी 1966ला मिझो नॅशनल फ्रंटच्या चिथावणीवरून मिझो प्रांतात हे जे लोक होते ते आक्रमक झाले होते. हिंसाचार सुरू झाला होता. मिझो जनता आसाम राज्य सरकारवरही नाराज होती आणि केंद्रावरही. मिझो बंडखोरांच्या सशस्त्र कारवाया वाढल्या आणि त्यात जनतेनं मदतीची केलेली मागणी सरकार पूर्ण करू शकत नव्हतं. त्यामुळे आसाम रायफल्समधल्या काही मिझो सैनिकांनी बंडाचं निशाण फडकावलं. त्या मोठ्या प्रमाणात त्या मिझो जवानांना सैन्यातून हाकलून दिलं गेलं, कारण हे मिझो जमातीतले आहेत म्हणून. हा जो प्रशिक्षित सैन्यांचा मोठा जत्था होता ना, तो सरकारी शस्त्रांसह मिझो नॅशनल फ्रंटला जाऊन मिळाला. एक छोटंसं सैन्यच मिझो बंडखोरांकडे तयार झालं. हा पेच प्रसंग, ही परिस्थिती हाताळणं केंद्राला काही केलं जमत नव्हतं. सरतेशेवटी पुढच्याच महिन्यात 5 मार्चला भारतीय हवाई दलानं मिझो प्रांतात बॉम्ब हल्ले सुरू केले. मिझो नॅशनल फ्रंटच्या बंडखोरांना काबूत आणण्यासाठी जमिनीवरचं युद्ध लढणं आसाम रायफलच्या जवानांना अवघड जात होतं, कारण मिझो बंडखोर हे गोरिल्ला वॉरमध्ये पारंगत होते. त्यांचा हल्ला करून पळून जाणं जमिनीवरच्या युद्धात आपल्या सैन्याला भारी पडत होतं. तेव्हा नाईलाजानं हवाई दलाचा वापर केला गेला असं बोललं जातं. खरं तर असे हवाई हल्ले झालेच नाहीत असा दावा सरकार आजवर करत आले. पण एक दंतकथा या हल्ल्यांमागे अशी आहे, ती खरी की खोटी याची पुष्टी कोणीच केलेली नाही. मीही छातीठोकपणे सांगत नाही की खरंच आहे, पण कानावर आले ते तुम्हाला सांगतो. सरकारने जरी या हवाई हल्ल्यांचा इन्कार केलेला असला तरी या हल्ल्यात ज्यांना जबाबदार ठरवलं गेलं होतं आणि त्या 2 हवाई सैनिकांना फायटर पायलट्सना निलंबित केलं गेलं होतं. ते दोघेही नंतर congress पक्षात सहभागी झाले आणि मोठे नेते म्हणून ओळखले गेले होते, म्हणजे राष्ट्रीय राजकारणात. आता त्यांची नावं घेत नाही, पण एक तर आपल्या पुण्यातलेच आहेत. आता तुम्हीच ओळखा कोणते, खासदार वगैरे होते, केंद्रीय मंत्री होते.
मिझोरमवर जे हवाई हल्ले झाले त्यात शेकडो जीव गेले. त्या गोष्टीचा राग आजही मिझो जनतेच्या मनात खतखततोय. म्हणूनच ते आजही 5 मार्चला काळा दिवस पाळतात. इंदिराजी असोत की नेहरू, अगदी राजीव गांधी, ज्यांनी 1986ला मिझोरमला स्वतंत्र राज्य घोषित केलं, त्या राजीव गांधींनीही असंख्य बोटचेपी धोरणं राबवली, ज्यामुळे ईशान्येत नेहमीच एक प्रकारचा अनरेस्ट रटरटत राहिला, खदखदत राहिला. मणिपूरमध्ये जे घडलंय ते आपल्या आजवरच्या फट्टू राज्यकर्त्यांचं पाप आहे, पण त्याचं पाप, त्याचं खापर मात्र मोदीजींवर आणि शहांवर, भाजपवर फोडलं जातं. ईशान्य भारत ही खरं तर बळबळती जखम आहे हिंदुस्थानच्या कपाळावरची, जी ब्रिटिशांनी दिली आहे, जी कुरतडली काँग्रेसी आणि डाव्या विचारांच्या फुटीरतावाद्यांनी, आजही ती बळबळत आहे. त्याला कारणीभूत कोण हा विचार किंवा या मुद्द्यांवर काथ्याकूट करत बसण्यापेक्षा मणिपूर सावरणं ही आपल्या सरकारची प्राथमिकता असायला हवी. मोदीजी ते करतील हा सवाल नाही आहे, म्हणजे हा यात दुमत नाही आहे, पण राहुल गांधींसारखे लोक तिथे जाऊन पुन्हा दुहीची बीजं पेरून येऊ नयेत, मिठ्या मारत मारत लोकांना हिंदुस्थान विरोधात भडकावू नये म्हणजे मिळवून. 1966ला मिझोरममध्ये इंदिराजी जशा वागल्या होत्या तशा वागल्या होत्या, म्हणून मोदीजींनी कसं वागायला हवं हे सांगण्या इतपत आपण मोठे निश्चितच नाही आहोत. पण मोदीजींनी मतांच्या राजकारणापलीकडे जात देशाच्या सार्वभौमत्वाला महत्त्व द्यावं आणि तसाच निर्णय घ्यावा एवढीच अपेक्षा आहे. मित्रो, काँग्रेसी राजवटीत एकापेक्षा एक अशा काळ्या कर्तुती लपलेल्या आहेत, त्या एक एक करत बाहेर काढल्याच पाहिजे. अगदी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या बाबतीतल्या असतील किंवा राष्ट्राच्या सुरक्षेशी तडजोड केल्याच्या असतील, यावर बोललंच पाहिजे. लवकरच एक एक एपिसोडमध्ये एक एक घटना असा खुलासा करूच आपण. तूर्तास थांबतो, पुन्हा भेटणार आहोतच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.